हो काकू, भाजीपाला कसा दिला?
विकायला आणला नाहीये हा.
आ पण कामाला माणसं ठेवलेली आहेत आपल्या घरी हे सगळं करून द्यायला.
काय? खूप तारीफ पण करत होते, पण मी म्हणजे मी कसं सांग.
कुणाचे क्रेडिट आपण खात नाही, जसं काही लोक खातात आणि घेतात. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये नाही का मित्रांनो, आजचा ब्लॉग हा तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आजचा जर ब्लॉग मिस केला तर तुम्ही एका म्हणजे खूप मस्त अशा शेफला बघायला तुम्ही आज मिस करणार आहात नाही का. तर अशी मस्तपैकी एक Recipe तयार होणार आहे आणि ती तयार कोण करणार आहे तर मी करणार आहे. बऱ्याच दिवसानंतर नाही का, खूप दिवसानंतर आपल्यावर ते एखादी Recipe काहीतरी बनवण्याचा आपला योग ठरतो, तसा आज योग ठरलेला आहे. आणि डिमांड जी आहे आजच्या रेसिपीची, ती डिमांड इकडनं आलेली आहे. दिस वन तर श्रावणं डिमांड केलेली आहे आज. आणि आज आपण कोणती Recipe कशी तयार करणार आहे, काय काय तयार करणार आहे, ह्यासाठी तुम्हाला व्लॉग आपला शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि आता मित्रांनो थोड्या वेळा आधी नाही का मस्तपैकी श्रावचा क्लास होता, तो क्लास संपला आणि तिला आता जाऊन घेऊन आलो मी. अबॅकस फोर्थ लेवलला आहे आता श्राव आपली. आणि येता येता मग काय केलं, मार्केटमधून भाजीपाला पण घेऊन आलो मी. आज सुट्टी असल्यामुळं नाही का मग सकाळी सकाळी जरा ताजा भाजीपाला मिळतो, तो भाजीपाला घेऊन आलेलो आहे. आणि काय काय आणलेलं आहे तुम्हाला मी दाखवतो. आणि त्यामध्ये एक स्पेशल आवडती बायकोची एक गोष्ट आहे, ती आणलेली आहे आपण. खूप आवडते. गावाकडे गेल्यानंतर तर म्हणजे मामाच्या घराच्या समोरच त्या गोष्टीचं झाड आहे नाही का, त्यामुळं इथं आम्हाला विकत घेऊन खावं लागते. तिथे गेल्यावर तर काही नाही, समोरच झाड असल्यामुळं मग पटपट तिथंच आपल्याला हे करावं लागतं. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय आणलेलं नाही का. तर चला मग. हो काकू, भाजीपाला कसा दिला?
विकायला आणला नाहीये हा.
आ विकायला नाही आणला, विकायला आणल्यासारखंच बघा कसं रचून म्हणजे एकावर एक असं मस्तपैकी नाही का भाजीपाला असा हे केलाय.
विकायला
मला वाटते आपण दुकानदार सारखीच तू दाखवायलीस आता भाजीपाला.
नाही नाही, काढून ठेवलाय.
हा काढून ठेवलाय,
काढलाय, पिशवीतून काढलाय, कारण की आता भाजी निसायला यायला वेळ आहे ना, तर पिशवीमध्ये ठेवलं तर खराब होऊन जाईल पालक कोथिंबीर, त्यामुळं बाहेर काढून ठेवलाय.
काय काय आणलंय
आणि हे बघा आज काय आणलंय, यांनी माझ्यासाठी जांभळ आणलेली आहे.
स्पेशल? जांभळं.
येस,
हिच्या घरी नाही का जांभळाचं झाड आहे, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
पण ज्या वेळेला जांभळं थोडेसे जून जुलैमध्येच येतात ना, पाऊस पडतो त्यावेळेला, तर आम्ही त्यावेळेला कधी गावाकडे जातच नाही. आणि एवढं लांब आहे की कोणी पटकन येऊ पण शकत नाही आणि आम्ही जाऊ पण शकत नाही, त्यामुळं मग तेवढं लांब जाण्यापेक्षा आपण इथं विकत घेऊन खायचं.
हे बघा आता भाजीपाला काय काय आणलाय. टोमॅटो, कोथिंबिरी, त्यानंतर
काकडी, गाजर, बीट, फ्लावर आणि पालक.
पालक आणि बीट स्पेशली
माझ्यासाठी.
हां, रक्त कमी झालेलं आहे. तर असं आहे मित्रांनो. तर आता आम्ही बाकी पुढची तयारी करतो. तर चला मग.
तर हे बघा, आज साहेब भाजी करणार आहेत आमचे. आणि कशाची भाजी बनवताय तुम्ही?
आज आहे पनीर स्पेशल डिमांड.
लेकीच्या आवडीची भाजी, स्वामीला आवडते, त्यामुळे हे बनवतायत आत्ता. आणि त्यांनी केलेली छान होते. आता बघू, आता बऱ्याच दिवसांनी करतायत तर कशी होते ते.
हो,
चला तर तुम्ही आता मला Recipe दाखवणार ना तुमची?
येस.
बघूयात आता आणि लास्टला मग सांगू कशी झाली ते.
हां, तर मित्रांनो तुम्हा सगळ्यांचं आज किचनमध्ये स्वागत आहे. I am the chef today for a special bhaji.
हां, yes, आजच्या पुरते ते.
आजच्या बोलते आजच्या स्पेशल भाजीसाठी मी शेफ आहे.
हां,
तुम्ही बघू शकता आपल्याला पनीरची भाजी या ठिकाणी बनवायची आहे. त्यासाठी आपण हा असा कांदा कट करून घेतलेला आहे.
बरं, हे सगळी प्रोसेस मी करते बरं का, हे फक्त फक्त बनवायचं काम करत असतात.
हां हां, तर हे आपण कामाला माणसं ठेवलेली आहेत आपल्या घरी <laughs> हे सगळं कट करून द्यायला.
काय?
तर त्या कामवाल्यांनी आपले कांदा कट केला आहे, टोमॅटो कट केला आहे आणि हे लसूण पण या ठिकाणी कट केला आहे. तर आता कढई आपली गरम झालेली आहे. आता हे जे सर्व इथं कट करून ठेवलेलं आहे ते आता आपल्याला थोडंसं याच्यात तेल टाकायचं आणि ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्सीमधून आपल्याला आता ते पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. तर आता आपण हे फ्राय करून घेण्याचं काम सुरू करूया या ठिकाणी.
हां,
कढई बघा मस्तपैकी अशी गरम झालेली आहे. याच्यामध्ये आता हा कांदा जो आहे हा कांदा या ठिकाणी टाकतो मी, नाही का.
तेल टाकलंय का?
तेल आता टाकू थोड्या वेळात. लसूण पण देतो टाकून यासोबतच आणि यामध्ये तेल पण टाकतो आता, पण तेल थोड्या वेळात टाकतो. आधी जरा कांदा परतून घेतो, म्हणजे याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ना ते जरा मॉइश्चर हे होईल, कमी होईल त्याच्यातलं गरम याच्यामध्ये, नाही का.
हां, ओके. यात तुमचे टिप्स आहेत का
हां, हे आपल्या टिप्स आहेत.
भाजी छान होण्यासाठी?
खूप असं काही मोठ्या टिप्स नाही आहेत. तुम्हाला मोठ्या टिप्स ऐकायच्या.
छोट्या छोट्यांनीच छान होते ना, छोट्या छोट्या टिप्सनी.
तर आता हे मस्तपैकी याला बघा, आपला कांदा मस्तपैकी, गॅसची फ्लेम आपण म्हणजे जास्त हाय फ्लेम नाही ठेवलेली आहे, मीडियम फ्लेमवरच आपण करतो. आणि याच्यात थोडंसं आता तेल टाकतो थोड्या वेळात, बंद करा आता. तर तुम्ही बघू शकता आता कढईमध्ये नाही का मी एक अर्धी पळीपेक्षा बी थोडंसं कमी तेल टाकलं होतं आणि कांदा तुम्ही बघू शकता थोडासा ब्राउनिश होत आहे. तर हे आपण का करतोय असं, म्हणजे असा कांदा आणि हे फ्राय करून घेण्याचं, कारण हे करा, ज्यावेळेस आपण डायरेक्टली समजा कांद्याची ग्रेव्ही तयार म्हणजे पेस्ट तयार करून घेतलं का याच्यातून, तर त्याला फ्राय करायला आणि त्याला भाजायला बराच वेळ लागतो आपल्याला आणि कांद्याचा स्मेल जो आहे तो स्मेल जात नाही त्याच्यातून.
हम्म.
तर त्याकरिता आपण ह्या पद्धतीनं असं हे करतोय. आणि आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकतोय मस्तपैकी नाही का.
हम्म. थोडासा हलका हलकासाच फक्त कांदा भाजून घेतलाय.
हां, हलका. पॉईंट टू बी नोटेड, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे नाही का.
हम्म.
तर आता हे याच्यात टोमॅटो पण टाकलाय आपण कट केलेला. आता याला पण मस्तपैकी आपण फ्राय होऊ देऊ आणि जसं ब्राउनिश थोडासा कलर झाला याचा की आपण याला नंतर काढून घेऊया.
हो.
आता याच्यामध्येच नाही का थोडंसं मीठ पण आपण टाकून देऊ.
टोमॅटो टाकलं.
हां, मीठ अंदाजेच टाकलंय, टोमॅटो टाकलेला असल्यामुळे नाही का.
एक अगदी अगदी थोडंसं टाकून घेतलंय टोमॅटो टाकल्यामुळं.
हां, आणि मग आता याला पण थोडंसं परतवून घेतो. तर बघा मित्रांनो, कांदा हा आणि टोमॅटो हे सर्व मस्तपैकी असं खरपूस ब्राऊन कलरमध्ये आपलं ते भाजलेलं आहे. आणि आता हे मस्तपैकी एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेतो आणि ते मिक्सीमधून आपल्याला ग्राइंड करायचं आहे. बघा बायको तोपर्यंत स्टर करायचं काम करते आणि इकडे जिरा राईस बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे.
हा, तर बोला, काय बोलणार आहात तुम्ही?
तर कसं आहे मित्रांनो, दर महिन्यात असा 1 ते 2 वेळा असा आपला प्रसंग येतो ज्यावेळेस आपण किचनमध्ये असतो. कारण हा एखाद्या वेळेस एखाद्या वेळेला दिवसभरातून नाही का, म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळला एक वेळचं बायकोला भाजी बनवण्यापासून आपण म्हणजे मुक्त केलेलं असतं.
एखाद्या वेळेस असत. काय?
मुक्त पण नसतं केलेलं, पण त्यात कसं असतं की ते हे जे इन्ग्रेडियंट्स वगैरे सगळं तयार करून देण्याचं काम तिचा खूप मोठा असतं त्याच्यामध्ये, तिचा मोठा वाटा आहे त्याच्यामध्ये.
हा. हा.
एकंदरीत स्वयंपाक वगैरे सर्व व्यवस्थितच बनवते ती. आता मी चुकी जर म्हणजे आता जर म्हणेल की इथे खराब बनवते काय म्हणते, तर मला उद्यापासून संध्याकाळपासून जेवायला मिळणार नाही मित्रांनो.
हा. हो, खरं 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 बोला. हो, खरं खरं खरं.
तर त्यामुळे कसं आहे, जेवायला बरोबरच बनवते ती, असं काही
म्हणजे कसं असते, देणार मी जेवायला तुम्हाला देणार. बरोबर नाही, म्हणजे कसं छान वगैरे काही.
छान छान जेवायला छानच बनवते, असं काही प्रॉब्लेम नाही. आता इकडे बघा, आता तेल मस्तपैकी नाही का गरम झालेलं आहे. या म्हणजे दीड पळी काहीतरी तेल घेतलं होतं आपण, जास्त नाही घेतलं.
हा. हा.
मोहरी टाकली आणि मोहरी तडतडण्याचा तुम्हाला आवाज येत असेल आता. तर मोहरी आता आपण ही तडतडू देऊया.
हा.
त्यासोबत आपण हे तमालपत्र, तेजपत्ता म्हणतात याला, तर हे तेजपत्ता पण आपण याच्यामध्ये टाकलेला आहे नाही का.
ते टाकलेलं आहे.
आणि याच्यासोबत अजून जरा फ्लेवर इन्हॅन्स करण्यासाठी आपण भाजीचा पण याच्यामध्ये टाकलेला आहे कढीपत्ता.
बघा, हां, फ्लेम.
गॅस गॅस फ्लेम कमी.
कढीपत्ता टाकल्या टाकल्या कसं असं एकदम
तेल उडत असतं.
तेल उडलं. आणि हे काळजी घ्या बरं, कारण कधी कधी तेल उडलं तर आपल्या अंगावर आलं नाही पाहिजे, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता याच्यामध्ये थोडंसं
हं.
जिरं टाकलेलं आहे, याला पण थोडंसं स्टर करून घेतो. आणि त्यानंतर हा जो आपण ही जी ग्रेव्ही तयार केलेली होती आपण मगाशी, ही ग्रेव्ही, हा कांदा टोमॅटोची, त्याची आपण ही ग्रेव्ही आता या ठिकाणी पूर्ण ग्रेव्ही आपण याच्यात टाकून दिलेली आहे.
कांदा आणि टोमॅटो.
आणि या ग्रेव्हीला आपण आता जरा व्यवस्थितरित्या स्टर करून घेऊया.
हं.
आता ही ग्रेव्ही नाही का मस्त मित्रांनो, मस्तपैकी हिला आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि एक साधारणतः 10 मिनटं लागतील याला.
किती वेळ? हं.
व्यवस्थित याला असं मस्तपैकी तेल सुटायला लागलं की आपल्याला कळून जाईल त्याचा अंदाज की ग्रेव्ही एकदम आपली ही झालेली आहे, व्यवस्थित फ्राय झालेली आहे.
हं.
पनीरची भाजी आमच्या इथे तिघा जणांना पण आवडते आम्हाला, स्पेशली श्रावणीला तर खूप जास्त आवडते.
हां. त्यामुळे आज तिच्यासाठीच बनवत आहे.
आणि तिच्या हां, ही आज तिच्यासाठीच बनवलेली आहे. मागच्या आठवड्यातसुद्धा आम्ही बनवली होती. त्यावेळेस भरपूर खाल्ली आम्ही, कारण त्यावेळेस आपले फ्रेंड होता माझा, तो आलेला होता आणि त्यावेळेस मी त्यानं खूप तारीफही केली भाजीची, पण आम्ही सांगितलं नाही त्याला की कोणी तयार केलेली आहे. त्यामुळे हा ब्लॉग जर तो बघणार असेल त्याला कळून जाईल की मागच्या वेळेस आपण जी Recipe तयार केली होती घरी, ती कोणा तयार केली.
तर हे बघा, तर यांनी ना पोल खोललेली आहे इथं. आणि ॲक्च्युली त्या दिवशी भाजी यांनीच केली, बनवली होती.
Yes, I am the cook.
हां, त्यांनीच बनवलेली होती आणि ते खूप तारीफ पण करत होते. पण मी कसं सांगणार त्यांना की ह्यांनी भाजी केली. म्हटलं जाऊ द्या, आपण थोडंफार क्रेडिट खाल्लं तर काय फरक पडतोय, हो की नाही?
पण आम्ही जास्त क्रेडिट खाऊ देत नाही कोणाला आमचं.
यांचं मला तर खूप हसायला येत होतं, पण मी शांत बसले.
तर आता ही जी आपली ग्रेव्ही हे होण्याची प्रोसेस जी आहे, ती प्रोसेस जवळपास आपली ही झालेली आहे.
हं,
तुम्ही बघू शकता आता थोडं थोडं साईड साईडनं असं तेल त्याला सुटत आहे. तर याच्यामध्ये आता आपण जे काही मसाले आणि तिखट, हळद आणि हे सगळं टाकायचं आपल्याला.
हं,
आपण इथे हो कुकरनं आपल्याला व्यत्यय आणलेला आहे.
हां. वेळेवर वेळेवर.
हां, thank you. कुकरनं आपल्याला व्यत्यय आणला होता. तर बघा आपण इथे हळद घेतली आहे, ही धनेपूड आहे, हे जिरेपूड आहे, हे लाल तिखट आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे.
हां. जिरे. हं,
आता हे सर्व याच्यामध्ये टाकलं आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी.
तर आता भाजी जवळपास झालेली आहे रेडी.
तर आता याला मस्तपैकी नाही, याला पण आता व्यवस्थित भाजू देतो. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडासा एव्हरेस्टचा चिकन मसाला पण टाकला, थोडं फ्लेवर वेगळा यायला, तो पण टाकून घेतलेला आहे. आणि याला आता मस्त
थोडंसं भाजून घ्यायचं.
भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजायला जर थोडंसं आपल्याला खूपच हे होत असेल तर आपण थोडंसं पाणी किंवा मसाल्याचं जे आपण या ठिकाणी केलेलं आहे, हे बघा, हे जो आहे स्पेशल पनीर बटर मसाला एव्हरेस्टचा आणला होता आपण या ठिकाणी, तर तो आता मिक्स केलेला आहे, तर तो पण आपण याच्यात टाकणार आहोत.
पाण्यामध्ये. हां.
तर बघा मित्रांनो, इथे जो आपण मसाले वगैरे सर्व याच्यात टाकले होते ते मस्तपैकी आता व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तेल कमी टाकलेलं असल्यामुळं त्याला आजूबाजूला जास्त काही तेल सुटलेलं नाही, कारण आपण कमी तेलामध्ये केलं आहे. आणि आता हा जो पनीर बटर मसाला आणलेला होता तर तो आता याच्यामध्ये टाकतो आणि मग मस्तपैकी ग्रेव्ही आपण शिजू देऊया, नाही का.
मसाला.
तर बघा मित्रांनो, मस्तपैकी उकळी फुटलेली आहे आणि आता याच्यामध्ये जाणार आहे कोरिएंडर म्हणजेच कोथिंबिरी. बघा मस्त अशी कोथिंबिरी गेलेली आहे, ताजी ताजी, आत्ताच कट केली. आणि आता याच्यामध्ये हे जे पनीर आणलं होतं आपण, हे आता हे कट करून घेतलं आहे. आता हे पनीर आपण त्यामध्ये टाकूया. पनीर पण मस्तपैकी गेलेलं आहे मध्ये. आणि आता होम मिनिस्टर कामाला लागलेले आहेत आपले.
शेवटी मी किचनकडे येणारच ना.
हो शेवटी बघा आता मस्तपैकी पनीर ऑलमोस्ट तयार झालेला आहे. इकडे जिरा राईस तयार झालेला आहे. आणि आता
आता करायचा आहे आंब्याचा रस.
आंब्याचा रस याची तयारी बायको करणार आहे आता. तर भावांनो, मित्रांनो आणि आपल्या ताई, पनीरची Recipe ऑन डिमांड श्रावणी आणि ऑन डिमांड हां, तर पनीरची Recipe आपली पूर्ण झालेली आहे.
नाही,
ही बघा, पनीरची Recipe पूर्ण झालेली आहे अथक परिश्रमानंतर. याचं क्रेडिट 90% मला क्रेडिट आहे.
क्रेडिट गोज टू मी.
नाही नाही, आणि 10% क्रेडिट हिला आहे. इन्ग्रेडियंट्स आणि बाकीच्या गोष्टी ह्या तयार केल्या होत्या, त्यामुळे आपण कुणाचं क्रेडिट आपण खात नाही, जसं काही लोक खातात आणि घेतात, नाही का.
छान वाटतंय दुसऱ्यांचं क्रेडिट घेतलं.
तर असं झालेलं आहे. आता मस्तपैकी आता आंब्याचा रस तयार होणार आहे. या थोड्यानंतर आम्ही जेवणार आहोत मस्तपैकी. तर मग चला आपण भेटू आता जेवण झाल्यानंतर.
थोड्या वेळाने.
ओके.
तर मित्रांनो, आज दिवसभराचा नाही का आपला संडे असल्यामुळं आरामात गेलेला आहे. मस्तपैकी आपण पनीरची Recipe पण आपल्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. आणि आता संध्याकाळच्या वॉकला मित्रांनो फिरत आहे कॅम्पसमध्येच आपल्या. आणि आता जस्ट वॉक फिनिश झालं की स्विमिंगला जायचं आहे. तुम्हाला मागे एक 5-6 ब्लॉगच्या आधी सांगितलेलं होतं की मी स्विमिंग लावलेली आहे. आणि आता मस्त आज संडे स्विमिंगला जायचं आहे मस्तपैकी आता. आणि तिथलं स्विमिंगचा पूल वगैरे कसं काय आहे ते आज मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला मग आता वॉक फिनिश करतो आणि जातो तिकडे.
तर भावांनो, आज मस्तपैकी नाही का आता मस्त थोड्या वेळाच आधी मस्त स्विमिंग करून आलो. तुम्हाला म्हणलो तुम्ही जाणार आहे तिकडे, स्विमिंग करून आलो, मस्तपैकी जेवण केलेलं आहे आता. आणि आता संध्याकाळचं रात्रीचं वॉक याला आता बाहेर निघालेलो आहे मी. आज एकंदरीत दिवस हा आतला मस्तपैकी सुट्टी असल्यामुळे घरीच गेला आहे आपला पूर्ण, मस्त एन्जॉय केलं आणि आता वॉक करायला निघालेलो आहे मित्रांनो. तर आजचा ब्लॉग आपला याच ठिकाणी एंड करतो मी. आणि आजचा ब्लॉग तुम्हा सर्वांना आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. तर चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.